मी पण पहिले पहिले ना आमच्या विद्यार्थ्यांची पिकनिक घेऊन यायचो इथे, तेव्हा गाडी मोठं चालायची.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपण श्री मलंगगडाच्या आरतीसाठी चाललो आहोत.
त्याच्यानंतर मी इथे मोठे झाल्यानंतर आले नाही.
आमचे मंडळाचे अध्यक्ष संजयजी मोरे साहेब, जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज आपण मलंगगडावर चाललेलो आहोत. श्री मलंगगड खास गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण सर्वजण
सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. आज खास काय आपला छान असा म्हणजे प्रोग्राम आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
गुरुपौर्णिमेच्या आज खास दिवसानिमित्त आपण चाललोय मलंगगडावर रोपवेने. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय मलंग, श्री मलंग. आज आमचे राष्ट्रीय आमचे प्रदेश.
हा हा,
जय मलंग, श्री मलंग. जय श्रीराम.
इकडे दिसते ना क्रॉसिंग. आज आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण हे स्वतः या ठिकाणी येणार आहेत आणि संपूर्ण भाजपा टीम, भाजपा कार्यकर्ते आणि
हे काय? ए,
सुंदर असं पाहतोय आपण. दोन आहे, दोन गाड्या आहेत.
नाही, खाली कोणी नाही.
वरून येणारे कोण नाही.
आता सगळे आरती होत तर कोण येणार नाही. मग परत लाईन लागेल, क्राऊड होईल. श्री मलंग जय मलंग, श्री मलंग जय मलंग, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
एकही नारा एकही नाम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
वा.
मलंगगडाला मुक्ती दे,
आई भवानी शक्ती दे.
मलंगगडाला मुक्ती दे.
मलंगगड मच्छिंद्रनाथ महाराज की जय श्रीराम.
जय जय श्रीराम. पोहोचले आपण आता. अगदी 10 मिनिटातच आपण मलंगगडावरती पोहोचतो. एवढा जबरदस्त असा हा
हे किती आहे? उंची किती आहे?
पहिले बोलले का?
2000.
हा, वरचा टॉपचा जास्त.
नयन सिंह राजपुरोहित. हम लोग अभी मलंगगढ़ आए हैं. मलंगगढ़ को मुक्ति पाने के लिए है, गुरु पूर्णिमा का प्रोग्राम है, इसलिए हम लोग आए हैं सब लोग.
बापरे, खाली. आम्ही छोटे छोटे पोरांना घेऊन येतोय. काठीच्या सहाऱ्याने चढावं लागेल.
दररोज चालण्याची सवय असेल ना.
अरे बापरे, लटकलं लटकलं लटकलं. हा ना, पण याचं लटके जैसे ही है ना, आधा नीचे आधा ऊपर.
ठीक आहे, तिकडे आहे.
ढूंढेंगे जब ये.
इकडे या साईडला.